राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे ग्रामीण जिल्हा उपाध्यक्ष माननीय श्री हर्षल भैया उपेंद्र सावंत यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. मिरजेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार गट माननीय श्री हर्षल भैया उपेंद्र सावंत यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या वाढदिवसानिमित्त अभिष्ट चिंतन सोहळा पार पडला. यावेळी मान्यवरांनी शुभेच्छांचा वर्षाव करत हर्षल भैया यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी माजी नगरसेवक अतहर नायकवडी, मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख माननीय श्री महादेवदादा दबडे, महिला शहर जिल्हा अध्यक्ष सौ राधिकाताई हारगे, जिल्हा उपाध्यक्ष शंकरबापू गायकवाड, सांगली शहर उपा जिल्हा उपाध्यक्ष वसीमभाई नायकवडी, मिरज तालुका अध्यक्ष देवजी साळुंके, ज्येष्ठ सामाजिक नेते माननीय संगाप्पा अण्णा पाटोळे, मालगावचे माजी सरपंच रंगराव पाटील, सुभाषनगरचे माजी चेअरमन मुनाफ मालगावे, टायगर ग्रुप कोल्हापूरचे माथाडी कामगार अध्यक्ष माननीय तुषारभाऊ माने, सातारा जिल्ह्याचे टायगर ग्रुप अध्यक्ष माननीय पैलवान अजय चव्हाण, सुशील घोडके, इम्रान मुजावर, सुनील कांबळे, बबन चावरे, अभिजित कांबळे, बसवराज देवरमने व आदी मित्र परिवार, पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.